नाळीद, इन्शी, देसराणेपाडा व देसराणे मोकभगी या खेडेगावातून शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांना जयदरवरून येणाऱ्या बसमध्ये जागा भेटत नसल्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होत आहे. विद्यार्थी कोणत्याही खासगी वाहनाला हात करून भेटेल त्यावेळेस प्रवास करून शाळेत पोहोचण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा खासगी वाहनावर केलेला प्रवास विद्यार्थ्यांसाठी धोक्याचा असल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना स्पेशल बस सकाळी साडेदहा व संध्याकाळी साडेपाच वाजता कळवण आगार व्यवस्थापकांनी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून द्यावी, असे निवेदन शरद पवार गटाचे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी जिल्हा सरचिटणीस संदीप शिंदे, आदिवासी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुदाम भोये यांनी दिली.
आपल्या कळवण तालुक्यामध्ये बसेसचा तुटवडा भागत भासत आहे. अनेक विद्यार्थ्यांना पायी जावं लागत आहे. अनेक विद संघटना निवेदनं देण्यासाठी येत आहेत. तर त्या संदर्भात जी बसची अपूर्तता आहे ती किती दिवसात पूर पूर्ववत होणार आहे?
आता जसं वेगवेगळ्या शाळा संघटनांमार्फत ज्या ज्या आपल्याकडं मागण्या येत आहेत, त्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आपण सर्व रूटवर जास्तीत जास्त विद्यार्थी वाहतूक करण्याचा प्रयत्न केला आहे. ह्यावर्षी पासेसची संख्याही वाढली आहे, त्यामुळे आम्ही पा बसेसची संख्याही त्या रूटवर वाढवलेलं आहे.
आपण सुरळीत किती दिवसात होणार आहे?
सुरळीत झालेलं आहे. मोजक्या दोन तीन शाळांचा जो प्रश्न आहे, जो आज नव्याने आला, आज पूर्ण प्रश्न आला, त्याच्यावर आपण थोड्या दिवसात मार्ग काढून सुरळीत करू.
धन्यवाद.
Ravindra Aher, star Maharashtra news, Kalwan.